महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून तुला मला न ठाउके. पसे मर्ग मेरे मजार पर जो दिया किसी ने जला दिया, उसे आह दामने वाद ने सरे शाम ही से बुझा दिया. बहादूर शाह जफर. एक वेगळा विषय आपल्यासमोर मांडायचा आहे. प्रत्येकाच्या जीवनात कधी ना कधीतरी या विषयाकडे जाण्याची वेळ येते. काळ, काम, वेग याच्याशी क्षणाक्षणाचा संबंध आहे. वेळेचा कोण कसा उपयोग करतो हे ज्याचे त्याला ठाऊक. गेला क्षण जसा परत येत नाही तसेच वेळेच्या बाबतीत आहे. हाती घेतलेले काम वेळेत केले तर काम काळ, काम, वेग या तिन्ही गोष्टींना जीवनात कसे अनन्यसाधारण महत्त्व आहे हे लक्षात येईल. लहानपण, तरुणपण आणि म्हातारपण या तीन अवस्था आपल्या जगण्यासाठी असतात. त्यांचे महत्त्व प्रत्येकाच्या वाट्याला निरनिराळ्या प्रकारे आलेले असते. आनंद घेण्याची पद्धत, दुःख पचवण्याची क्षमता या दोन गोष्टींना आपण महत्त्व दिले तर जीवनाचा अर्थही समजू शकतो. आनंद तर घेता आला पाहिजे, दुःख टाकून देता आले पाहिजे. त्यालाच चिकटून बसलो तर आग्यामोहोळ डसल्यानंतर अंगाशी जशी आग होते ती मनाची होण्याची शक्यता असते. अशा विशिष्ट वयानंतर थकवा येतो. एका विशिष्ट वयानंतर थकवा येतो, मरगळ येते. आपण वृद्धापकाळाकडे झुकत असल्याचा नकळत भासही होतो. पण हे सत्य आहे. ते स्वीकारले नाही तर वृद्धपणापासून फार काळ आपल्याला दूर राहता येणार नाही. फक्त एकच होऊ शकते, काटेकोर आहार, व्यायाम या गोष्टी पाळल्या तर म्हातारपणातपणही तरुणपण वाटू लागते. शंभरात एखादा माणूस सत्तरी उलटल्यानंतरही तरुणाला लाजवेल असे काम करून दाखवतो, त्याची गोष्टच वेगळी. सर्वसामान्यांच्या बाबतीत बोलायचे झाले तर ते म्हातारपण अटळ आहे, त्यातही मजा घेता येते, मन रमविता येते. नातवांना खेळवताना स्वतःचे बालपण आठवले तर आपले वेगळेपण जगता येते. आलेले वृद्धत्व वेगळ्या पद्धतीने आपल्याला अखेरच्या क्षणापर्यंत टिकविता येते. हा काळ सुखाचा नसतो हे खरे आहे. शरीरातील अवयव, त्याची कटकट, कुरकुर, कुरबुर अस्वस्थ करते.
दुसऱ्याच्या मदतीचा हात समोर यावा अशी अपेक्षा असते. ती रास्तही आहे. काही माणसं देवाच्या समोर बसून जपमाळ जपत बसतात, जपमाळ जपत असतात. काही जण नातवंड कडेवर घेऊन फिरून येतात. शतपावली तर करावीच लागते. एरवी काहीही खाल्ले तरी स्वीकार करणारे पोट या वयात मात्र प्रत्येकाला नकार देत असते. पचनक्षमता संपली की काय असे होते. करपट ढेकरांचे स्वागत करावे लागते. मन कोठेतरी रमवावे लागते. ज्ञानेश्वरी, तुकारामांच्या अभंगात, टाळ मृदुंगात, भजनात, काशी, रामेश्वर, मथुरा, गया, पॉंडेचेरी, बालाजी यांच्या सहवासासाठी उभे राहण्याची क्षमता नसतानाही त्यांची पावले टेकू घेऊन उभी राहतात. याला आपण संध्याछाया म्हणतो. गोष्ट परवाचीच आहे. संध्याकाळची वेळ. एक पानझड झालेल्या झाडाखाली एक म्हातारा आणि एक म्हातारी दोन मेंढरांना घेऊन बसलेली. सूर्य अस्ताला जात असताना मावळतीच्या उन्हाचा त्यांच्या चेहऱ्यावर पडलेला प्रकाश. चंची काढून म्हातारा म्हातारीला प्रेमानं पान लावून देतो आहे. त्याची पान लावण्यातील एकाग्रता ही म्हातारीत अजूनही किती जीव गुंतलेला आहे ही सांगत होती. दोघांच्याही हातातील आधाराच्या काठ्या शेजारीच पडलेल्या. मेंढरं चरतायत, वाहनं धावतायत आणि हे दोघं संध्याछायेतील माणसं पुन्हा एकदा तंबूल तांबूल सेवन करून ओठ रंगविताना दिसतायत. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा नव्हता. आयुष्यातील गोष्ट नाही, तरीही त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद बघणाऱ्याला दिसावा इतके संध्याछायेतील त्यांचे हे अखेरचे क्षण टिपण्यासारखे होते. कदाचित तरुणपणाच्या भावना आठवत असतील, खेळ आठवत असतील, लग्न आठवत असेल, लग्नात बेसूर आवाजात म्हटलेले मंगलाष्टक आठवत असतील. हे आठवले पाहिजे, आठवता आले पाहिजे. कालचे गाणेही आज आठवता आले पाहिजे. होऊन होऊन काय होईल गाणे बेसूर वाटेल, गाण्यातील अर्थही वेगळा वाटेल. गाणे कोणत्याही वयात म्हटले तरी ते गाणेच तरी ते गाणेच असते. म्हणून गाणे जिभेवर आले की ते म्हटले पाहिजे. वेळ काळ विसरून, भान विसरून, परिस्थिती विसरून. हे झाले की मग संध्याछायेची भीती वाटत नाही. पान देऊन झाल्यावर म्हाताऱ्याने चिलीम शिलगावली आणि मुक्त आकाशाकडे बघत झुरके घेतले.
म्हातारा म्हातारीच्या डोळ्यातील भावनेला इथे वेगळा आशय प्राप्त होतो. झाडाखाली ही मंडळी बसली होती, त्या झाडासारखेच आपले होणार याची खात्री त्यांना असावी. झाडाची पानं पायथ्याशी गळून पडलेली, पिकून गेलेली, सुकून गेलेली, रिकाम्या फांद्या, पानाशिवाय एखाद दुसरं पाखरू बसलं तर झाडाला कदाचित पानझडीतही गाणं गावं वाटत असेल. ही पडलेली पानं आणि पानासारख्या संध्याछायेतील जीवनरेषा यातील साम्य कदाचित निसर्ग या दोन वृद्ध पतीपत्नींच्या लक्षात येऊनही जेवढे काही मस्त जगणे शक्य आहे ते जगणे जगत असावेत अशी व्यवस्था येणे हा सुद्धा जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. आपण थकलो आहोत, निस्तेज झालो आहोत, कष्ट करू शकत नाही, जमिनीला भार झालो आहोत, अशा प्रकारच्या भावनांचे ओझे घेऊन जगणारी माणसेही आपण बघतो. खरं म्हणजे आपण कोणाचेच भार झालेलो नसतो. प्रत्येकाच्या वाट्याला काळ, काम, वेग याप्रमाणे ही स्थिती प्राप्त होत असल्यामुळे कालचा लहान उद्याचा तरुण, उद्याचा तरुण परवाचा वृद्ध हे निसर्गाने ठरवून दिलेले टप्पे आहेत. हे टप्पे पार करीत असताना प्रत्येक क्षणाला जाणीवपूर्वक आपलंसं केलं तर संध्याछायेसारखं दुसरं तीर्थ नाही. तीर्थाटनापेक्षा हा शेवटचा टप्पा कोणत्याही दृष्टीतून पाहिला तरी महत्त्वाचाच आहे. या टप्प्यावर उभे राहून सल्ला द्यायचा असतो, दुसऱ्याला मदत करायची असते, सूनमुख बघायचे असते, लग्न लावायचे असते, लग्न लावायची असते. कुटुंब तुकोबाच्या गाथेतील शब्द घेऊन त्याच्या चिंतनात वेळ घालवायचा असतो. हे सगळे केले की जीवन सार्थकी लागते. अशा वेळी श्रीमती शांता शेळके म्हणतात तसे आपले सर्वांचेच होते. स्पर्श होता, भास होता, काय होते ना कळे, ऐनवेळी हे तरी का श्वास भित्रे कापले. तुला मला न ठाउके नावाचा महावीर जोंधळे यांचा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी, महावीर जोंधळे.